नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला नवीन कुस्त्या बघायला नाही भेटणारे मित्रांनो, आणि दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये तुफानी कुस्त्या बघायला भेटणारे मित्रांनो. आपण पेंडगाव कुस्ती मैदानाला हजेरी लावणारे मित्रांनो, आणि पेंडगाव कुस्ती मैदानमध्ये मानाची सोड मोठी कुस्ती आपल्याला बघायला भेटणारे मित्रांनो. आयोजकाकडून खास आमंत्रण आहे मित्रांनो. मान्य वस्ताद पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान शरद पाटील खास आमंत्रण दिलेले आहे मित्रांनो. तर पेंडगाव कुस्ती मैदानमध्ये अवश्य आपण पहिल्यांदा आणि आपण जेव्हापासून चॅनल चालू केला तेव्हापासून या पेंडगाव कुस्ती मैदानाला हजेरी नाही लावलेले मित्रांनो, पण येणाऱ्या पेंडगाव कुस्ती मैदानाला आपले हजेरी लागणार आहे. तर जानेवारीमध्ये पेंडगाव कुस्ती मैदान पार पडणार आहे आणि काट आणि तुफानी कुस्ती आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तसं खास अपडेट आपण इन्फो चॅनलवरती घेऊन येऊ मित्रांनो. पेंडगाव कुस्ती मैदानचं केव्हा कुस्ती मैदान होणार, कुस्ती मैदान केव्हा सुरू होणार, त्याचा खास अपडेट आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती भेटणार आहे मित्रांनो. आणि आपल्याला आता आपल्या इन्फो चॅनलवरती खेडेगाव कुस्ती मैदानचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे, सायगाव कुस्ती मैदान व्हिडिओ बघायला भेटणार आहे आणि दैवाड कुस्ती मैदान व्हिडिओ रेग्युलर आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला नवीन कुस्ती मैदान व्हिडिओ बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपण जानेवारी कुस्ती मैदानमध्ये नवीन कुस्ती मैदानमध्ये आपण उतरणार आहे मित्रांनो. त्यामुळे तोपर्यंत आपण आरामात आहे, एकदम मजा करत आहे मित्रांनो. तर इन्फो युट्यूब चॅनलवरती आपल्याला रेग्युलर गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघायला भेटत असतात मित्रांनो. खानदेशचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटतात मित्रांनो. कारण की आपल्या गावाकडचे कुस्ती बघायला भेटते मित्रांनो. गावाकडचे कुस्ती, भांड्यावरती कुस्ती असते, टाटलीवरती कुस्ती, गल्ला, तांब्या, थाळी असं कुस्ती असते मित्रांनो. बक्षीस असं असतं मित्रांनो. आणि शेवटची मानाची कुस्ती एक अर्धे शंभर मधून शंभर कुस्ती मैदानमधून पाच सहा असे मैदान असतील की तिथं मोठे अकरा हजार वरती कुस्ती लागेल, नाही तर तीन हजार, पाच हजार, दोन हजार वरती कुस्ती असतात, पाचशे वरती कुस्ती असते, शंभर वरती कुस्ती असते. त्यामुळे आपले कुस्ती मैदान चिडे आपल्याला जास्त मोठे कुस्ती राहत नाही, जास्त कुस्ती बघायला भेटत नाही. गावाकडचे कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्याची मजा वेगळी असते मित्रांनो. आपले गावाकडचे कुस्ती मैदान डोंगराकाठी होतात मित्रांनो, एकदम भारी दृश्य बघायला भेटतं मित्रांनो. आणि गावाकडचे खानदेशची कुस्तीची मजा इन्फो युट्यूब चॅनलवरती आपले जे कुस्ती प्रेमी असतात, वस्ताद मंडळी, पैलवान शौकीन जे कुस्तीवरती प्रेम करणारे ते कुस्ती मैदानाला येऊ शकत नाही, ते आपले इन्फो चॅनलच्या माध्यमातून कुस्तीची व्हिडिओ घर बसल्या बघत असतात मित्रांनो. जर आपले असं बऱ्याच ठिकाणी जाणं येणं असतं मित्रांनो, एखाद्या ठिकाणी कुस्ती जास्त म्हणजे मोठे होत नाही मित्रांनो. नॉर्मल कुस्ती असतात, मध्यम स्वरूपाच्या कुस्ती असतात. बक्षीस कमी असते एखाद्या ठिकाणी, त्यामुळे कुस्ती पैलवान येऊ का नको येऊ, त्यामुळे एखाद्या दिवस पैलवान कमी येतात. एका दिवस एका दिवशी बरेच मैदान असतात, त्याने कुस्ती मैदान आपल्याकडे गावाकडचे रेग्युलर चालू असतात. मध्ये मध्ये थोडे गॅप बी असतं, तरी लहान मोठे कुस्ती मैदान आपल्या परिसरामध्ये आता सुरू असतीलच मित्रांनो. जोपर्यंत आपल्याला शेवटचा सीझनची कुस्ती ताराबाज कुस्ती मैदान संपला, आपले गावाकडचे कुस्ती मैदान संपले. तर आपल्या गावाकडचे कुस्ती मैदानची बघण्याची मजा फक्त आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती येत असते मित्रांनो. आपले खानदेशची कुस्ती मैदानची मजा आपण इन्फो युट्यूब चॅनलवरती घेत असतो मित्रांनो. तर आपला गावाकडचा YouTube channel Shriram Deshmukh info Shriram Sander YouTube channel Shriram Deshmukh आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो मित्रांनो, आणि आपण ते व्हिडिओला एन्जॉय करत असतो. तर असं व्हिडिओ बघण्यासाठी इन्फो चॅनलला कनेक्ट राहा, इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा, न आवडल्यास नाही आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करण्याची काही आवश्यकता नाही मित्रांनो. तर आपल्या गावाकडचा पैलवान युट्यूबच्या माध्यमातून आपला गावाकडचा पैलवान काने कोपऱ्यात दिसतो, त्याची त्याला लोक ओळखतात, तो व्हायरल होते. त्यामुळे एकदम चांगलं वाटतं की आपला गावाकडचा पैलवान पण कानेकोपऱ्यात देशमध्ये विदेशमध्ये पण त्याची व्हिडिओ बघितले जातात. आणि आपल्या गावाकडचा पैलवान फार मेहनत करतो, तालीममध्ये तयारी करतो, घरी तयारी करतो, शेती काम करतो आणि कुस्ती मैदानाला आपली हजेरी लावतो. तर आपल्या गावाकडच्या कुस्त्या थोड्या वेगळी असतात मित्रांनो, लहान कुस्त्या असतात पण मजा वेगळी असते मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.